नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना तुरीच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ना फक्त तुरीची डाळ नाही घेतली, मुगाची आणि मसूरची डाळ असते ना लाल, ती पण घेतलेली आहे. छान दोन पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे आणि ही ना अर्धा तास झाले भिजत घातलेली आहे. तुरीच्या डाळीने ना बहुतेक जणांना पित्त वगैरे होतं, मग अशा वेळी ना या तिन्ही प्रकारच्या डाळी वापरायच्या. आणि ना डाळ ही ना अर्धा तास अशी भिजत वगैरे घातली ना की ती कमी त्रासदायक होते, म्हणजे पित्त वगैरे होत नाही त्याच्याने. आपण आता फोडणी टाकून घेऊया. इथे मी ना डायरेक्ट डाळ करणार आहे, त्यामुळे मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तेल टाकले. तेल तापलं ना की राई टाकून घ्यायची आहे, थोडं जिरं टाकायचं आहे, अगदी थोडं हिंग टाकलंय मी. कढीपत्ता आधी नाही टाकायचा, तो खूप उडतो. आधी मी ना आलं लसणाची पेस्ट आणि थोडी एक मिरची ना कुटून घेतलेली आहे, ती टाकते. आणि आता आपण आहे ना कांदा टाकून घेऊया. मी पूर्ण कांदा नाही टाकणार आहे, कारण मी ना सुक्या भाजीसाठी पण कांदा आणि टोमॅटो ह्याच्यातच कापलेला आहे, त्यामुळे मी अर्ध अर्ध टाकणार आहे. आणि आता आपण आहे ना कढीपत्ता पण टाकून घेऊया. कांदा ना चांगला लाल होईपर्यंत आपण परतायचा आहे. कांदा ना चांगला लाल झालाय, आपण आहे ना टो टोमॅटो टाकून घेऊया थोडा. टोमॅटो पण आहे ना चांगला मऊ करून घ्यायचा. मसाले टाकूया, थोडी हळद टाकली आहे, जिरं पावडर आणि धणा धणा पावडर हे दोन्ही टाकून घेऊया थोडं थोडं. आणि हे घरचं तिखट आहे, हे थो एक थोडंसं टाकते मी, अगदी थोडं चवीपुरतं टाकायचं आहे. आमटी ना आपण जास्त तिखट नाही करणार आहोत. आणि कलरसाठी हे काश्मीरी लाल आहे, हे टाकते मी. मी ना गरम केलेली थोडी कसुरी मेथी बारीक केलेली आहे छान. कसुरी मेथी नेहमी ना गरम करून बारीक करायची, खूप छान चव येते. मी ना सांबार मसाला घेतला एव्हरेस्टचा, तुमच्याकडे कुठलाही असेल ना सुहानाचा वगैरे, बेडे बेडेकरांचा कुठलाही चालेल, असं काही नाही. तो ना थोडा टाकायचा आहे चवीला, खूप छान होते आमटी. इथे बघा, तुम्ही जेवढी आमटी करणार आहात ना त्यानुसार टाका मसाला. माझा थोडंसंच आहे म्हणून मी हे एक अर्धा चमचा टाकते. आणि थोडी आहे ना कोथिंबीर पण टाकते मी. मसाले ना थोडे लागायला लागलेत म्हणून थोडंसं पाणी टाकूया आणि हे पुन्हा छान आहे ना हलवून घ्यायचं आहे. ही डाळ पण टाकून घेऊया.
डाळ भिजत ठेवली ना तर ती पटकन शिजते, अगदी दोन शिट्ट्यांमध्ये पण ती छान गीर होते. आणि नेहमी आहे ना आमटीसाठी डाळ आहे ना पूर्ण गीर नाही करायची, ती थोडी ना अशी अख्खी दिसली पाहिजे, शिजवून घ्यायची पण ती ना अख्खी दिसली पाहिजे अशी ठेवायची. जेव्हा आपण वरण करतो ना डा डाळीचं तेव्हा ती पूर्ण गीर करून घ्यायची की मग वरणाला छान चव येते. पण आमटी करताना नेहमी डाळ आहे ना ती दिसली पाहिजे एवढी ती शिजवून घ्यायची आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण. कोकम घेतलेला आहे, दोन बूट घेतलेले आहेत, तर मी हे टाकते. आता वरून आहे ना थोडी कोथिंबीर टाकूया. डाळीला शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल ना तेवढं तुम्ही टाका. मी इथे एक ग्लास टाकलंय, मी इथे अजून अर्धा ग्लास टाकणार आहे. मी अजून थोडं पाणी टाकून घेते. थोडी उकळी आली ना की मग आपण झाकण ठेवून शिट्ट्या काढून घेणार आहोत. इथे आमटीला ना छान उकळी आली. कुकरचं झाकण लावून आहे ना ह्याला दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. इथे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा डाळ कशी अशी दिसते अख्खी. अशा अशा पद्धतीनेच आमटी करायची असेल ना तर डाळ अशी शिजवून घ्यायची, एकदम पण गीर नाही चांगली लागत आमटीला. आमटी झालेली आहे आपली. अशा पद्धतीने नक्की करून बघा आमटी. इथे भात पण झालेला आहे, भात पण लावून घेतला मी लगेच. करून बघा, खूप छान होते. आणि आमचूल टाकतो ना आपण त्यांनी थोडी चव पण खूप छान येते त्याला. पण तुम्हाला नसेलच आवडेल ना तर ते तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, असं काही नाही. नक्की करून बघा रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.